नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता 7वी इतिहास पाठ क्रमांक 6 मुघलांशी संघर्ष या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, खालील घटना कालानुक्रमे लिहा. तर या दिलेल्या 6 घटना आपल्या काळाच्या क्रमानुसार लावायच्या आहेत. तर बघा, पहिला आहे शाहिस्ते खानाची स्वारी, त्यानंतर लाल महालावर छापा, त्यानंतर पुरंदरचा तह, आग्र्याहून सुटका झाली, त्यानंतर राज्याभिषेक झाला, शिवाजी महाराजांची दक्षिण मोहीम झाली. प्रश्न क्रमांक 2, शोधा म्हणजे सापडेल. त्यामधील 1, संस्कृत शब्द असणारा कोश. उत्तर आहे राजव्यवहार कोश. त्र्यंबकगड जिंकून घेणारा मोरोपंत पिंगळे. वणी दिंडोरी येथे पराभूत झालेला सरदार दाऊद खान. इंग्रज, डच, फ्रेंच यांच्या वखारी असलेले ठिकाण सुरत. प्रश्न क्रमांक 3, तुमच्या शब्दात लिहा. 1, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. उत्तर, 6 जून 1674 या दिवशी पंडित गागाभट्ट यांच्या हस्ते शिवरायांनी आपला राज्याभिषेक करवून घेतला. या राज्याभिषेकाप्रसंगी शिवरायांनी सार्वभौमत्वाची प्रतीक म्हणून राज्याभिषेक शक ही नवीन कालगणना सुरू केली. होन व शिवराई ही 2 नाणी पाडली. राजपत्रांवर क्षत्रिय कुलावतंस श्री राजा शिवछत्रपती असा उल्लेख करण्यास सुरुवात झाली. प्रश्न क्रमांक 3 मधील 2 नंबर प्रश्न आहे, आग्र्याहून सुटका. उत्तर, जयसिंग राजावर विश्वास ठेवून शिवाजी महाराज औरंगजेब बादशहाच्या भेटीला आग्र्याला गेले. औरंगजेबाने
शिवाजी राजांचा
दरबारात योग्य तो मान न ठेवल्याने त्यांनी संताप व्यक्त केला. औरंगजेबाने त्यांना नजरकैदेत ठेवले. नजरकैदेतून सुटण्यासाठी त्यांनी एक योजना तयार करून त्याप्रमाणे शिताफीने ते निसटले. आग्र्याहून निघून मुघलांना चकवा देऊन काही दिवसांनी महाराज महाराष्ट्रात पोहोचले. अशा रीतीने शिवाजी राजांनी मोठ्या धैर्याने आणि कौशल्याने आग्र्याहून स्वतःची सुटका करून घेतली.
प्रश्न क्रमांक 3 मधील 3 नंबर प्रश्न, शिवाजी महाराजांची दक्षिणेची मोहीम. उत्तर, ऑक्टोबर 1677 मध्ये शिवरायांनी दक्षिणेची मोहीम हाती घेतली. गोवळकोंड्याच्या कुतुबशाही शिवरायांनी मैत्रीचा तह केला. नंतर कर्नाटकातील बंगळुरू, होसकोटे, तमिळनाडूमधील जिंजी, वेल्लोर इत्यादी किल्ले आणि आदिलशाहीचा इतर काही प्रदेश जिंकून घेतला. हे सर्व करत असताना शिवाजी महाराजांच्या फौजेने तेथील प्रजेला कोणताही त्रास दिला नाही, हे महत्त्वाचे. प्रश्न क्रमांक 3 मधील 4 नंबर प्रश्न आहे, शिवरायांनी राज्याभिषेकासाठी केलेली तयारी. उत्तर, स्वराज्याला सर्वमान्यता मिळावी म्हणून शिवरायांनी स्वतःच राज्याभिषेक करवून घेण्याचे ठरवले. राज्याभिषेकाचे पौरोहित्य करण्यासाठी पंडित गागाभट्टांना बोलावून घेतले. रत्नजडित असे 32 मन सोन्याचे सिंहासन बनवून घेतले. विविध प्रांतातून श्रेष्ठ विद्वानांना, राज्यकर्त्यांना आमंत्रित केले. सोन्याचा होन आणि तांब्याची शिवराई ही खास नाणी पाडली. अशा रीतीने शिवरायांनी राज्याभिषेकासाठी पूर्वतयारी केली. प्रश्न क्रमांक 4, कारणे लिहा. त्यामधील 1 नंबर प्रश्न, शिवरायांनी पुरंदरचा तह केला. उत्तर, शिवाजी महाराजांकडून किल्ले जिंकून घेण्यासाठी मुघल बादशहाने स्वराज्याच्या विविध भागांत मुघल सैनिकांच्या तुकड्या पाडल्या. त्या सैन्याने स्वराज्यातील भूप्रदेशाची मोठी हानी केली. मिर्झा राजे जयसिंग याने दिलेर खान यांनी पुरंदर किल्ल्यास वेढा दिला, परंतु हा किल्ला लढवताना स्वामीनिष्ठ मुरारबाजी देशपांडे यांना वीरमरण आले. गेलेले किल्ले परत जिंकता येतील, पण मेलेले माणसे परत मिळवता येणार नाही. शक्तीही चालेना व युक्तीही काम करेना. अधिक हानी टाळण्यासाठी शिवरायांनी जयसिंगासोबत पुरंदरचा तह केला. प्रश्न क्रमांक 4 मधील 2 नंबर प्रश्न आहे, शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतली. उत्तर, मुघल सैन्याने स्वराज्यातील भूप्रदेशाची मोठी हानी केली होती. मुघलांशी कराव्या लागलेल्या पुरंदरच्या तहाने महाराजांना 23 किल्ले व 4 लक्ष होन उत्पन्नाचा प्रदेश मुघलांना द्यावा लागला होता. हे किल्ले व भूप्रदेश परत मिळविण्यासाठी शिवाजी महाराजांनी मुघलांविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला.
व्हिडिओ आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.